नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाटा आणि हिरवे वाटाण्यापासून मस्त अशी डब्यासाठी भाजी करणार आहोत. ही भाजी करायला खूप सोपी आहे आणि सहज कुणीही करू शकेल इतकी सोपी आहे. तर चला मग रेसिपीला सुरू करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भाजी बनवण्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, हिंग, बारीक कट केलेला कांदा. आता याला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम छोटी केलेली आहे. लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, हळदी पावडर, धने जिरे पावडर. आता हे सर्व तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कच्चा बटाटा कट करून घेतलाय, तो पण छान परतून घ्यायचा आहे. अर्धी वाटी हिरवे वाटाणे टाकलेला आहे. चवीपुरते मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व बटाटा आणि हिरवे वाटाणे छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे एक सात आठ मिनिटं. आता आपण झाकण उघडून बघूया. तर पाणी न घालता सुद्धा वाफेवरती ही भाजी छान शिजते. पाणी घातल्यावर इतकी चव लागत नाही, त्यामुळे आपण इथे पाणी वापरलेलं नाहीये. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. इथे आपली बटाटा आणि वाटाण्याची झटपट अशी भाजी तयार झालेली आहे. याची टेस्ट खूप छान लागते. तर अशा पद्धतीत तुम्ही सुद्धा मुलांच्या डब्यासाठी बनवू शकताय. खूप सोपी रेसिपी आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.